श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 4 ऑगस्टला आषाढी अमावस्या आहे आणि 5 ऑगस्टला श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि पहिलाच दिवस हा श्रावणी सोमवार असणार आहे. त्या दिवशी आपल्याला शिवपिंडीवरती काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या समस्येनुसार, तुमच्या अडचणींनुसार या वस्तू अर्पण करू शकता. या वस्तू शिवपिंडीवरती आपण श्रावणी सोमवारी जर अर्पण केल्या तर आपल्या जीवनातील गरिबी, दरिद्रता जी आहे तर ती दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, आर्थिक स्थैर्य येते. आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत, ते म्हणजे आपण आपल्या समस्येनुसार शिवपिंडीवरती कोणत्या वस्तू अर्पण करू शकतो याबद्दलची माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिना जो आहे तर तो महादेवांना समर्पित असतो. या महिन्यामध्ये शिवभक्त जे आहेत तर ते जास्तीत जास्त शिवांची उपासना करत असतात. तर अशा या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती जर काही वस्तू वाहिल्या तर त्याचे फळ आपल्याला मिळत असते. प्रत्येकाला आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, काही ना काही दुःखे असतात. त्यामुळे आपल्या या समस्येनुसार आपण महादेवाच्या पिंडीवरती वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आता बघा, फक्त आपण या गोष्टी केल्या म्हणजे आपल्याला आपल्या जीवनामध्ये सर्व काही मिळते का? तर आपलं जे कर्म आहे तर त्यानुसार आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असते. परंतु आपण ज्या ज्या गोष्टी आपल्याला करणे शक्य आहे तर त्या त्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे काय होणार आहे तर महादेव जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला शिवांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला आपल्या कर्माचे योग्य फळ मिळेल. तसेच आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, दुःखे आहेत तर तीसुद्धा शिवांच्या आशीर्वादाने नष्ट होतील. आपण कोणत्या वस्तू या शिवपिंडीवरती अर्पण केल्याने आपल्याला काय मिळते तर हे पाहण्या अगोदर आपल्याला एक गोष्ट पाहायची आहे, ती म्हणजे शिवपिंडीवरती आपण जेव्हा काही वस्तू अर्पण करत असतो तर तेव्हा आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. म्हणजे कोणतीही वस्तू अर्पण करण्या अगोदर आपल्याला शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे, आपल्याला शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतरच आपली जी समस्या आहे तर त्यानुसार ती समस्या भोलेनाथांना आपल्याला सांगायची आहे आणि त्या समस्येनुसार वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे.
शक्य असेल तर तुम्हाला श्रावणी सोमवारी दिवसातून 3 वेळेला शिवांचे दर्शन करायचे आहे. दररोज जर शक्य असेल तर संपूर्ण श्रावण महिनासुद्धा तुम्ही दिवसातून 3 वेळेला सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तर असं शिवांचे दर्शन करू शकता. सकाळी शिवदर्शन केल्यामुळे पापांचा नाश होतो. दुपारी शिवदर्शन केल्यामुळे 7 जन्माचे पाप नष्ट होते. संध्याकाळी जर शिवांचे दर्शन केले तर अगणित पुण्याची प्राप्ती होत असते. आता आपण शिवपिंडीवरती कोणकोणत्या वस्तू अर्पण करू शकतो. पहिला आहे ते म्हणजे आपण शिवपिंडीवरती गंगाजल अर्पण करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे तर प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्याला शिवपिंडीवरती गंगाजल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती होते. भगवान शिव व माता पार्वती यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि संपत्तीचा अभाव दूर होतो. यानंतर आहे ते म्हणजे आपण शिवपिंडीवरती जलाभिषेक करू शकतो. पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन जलाभिषेक जो आहे तर तो करू शकतो. शिवाला जलाभिषेक केल्यामुळे शिवभक्तांवरती विशेष कृपा प्राप्त होत असते. हा अभिषेक करताना आपल्याला तांब्याच्या तांब्याने तो करायचा आहे किंवा तुम्ही पितळेच्या चांदीच्या पात्राने सुद्धा जलाभिषेक करू शकता. परंतु शिवपिंडीवरती चुकूनही स्टीलच्या भांड्याने आपल्याला जलाभिषेक करायचा नाही. तसेच हा अभिषेक करताना आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून तो करायचा नाही, कारण पूर्व दिशेला भगवान शंकरांचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते. त्यामुळे आपल्याला या दिशेला तोंड करून अभिषेक न करता उत्तर दिशेला तोंड करून हा जलाभिषेक करायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे श्रावणामध्ये शिवपिंडीवरती शिवामूठ वाहिली जाते. तर बघा, पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवपिंडीवरती तांदळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. म्हणजे जे कच्चे तांदूळ आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. यामुळे आपण खूप प्रयत्न करूनही जर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर आपण शिवपिंडीवरती तांदूळ अर्पण केल्यामुळे आपल्या प्रयत्नांना यश मिळते. आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हे तांदूळ घेताना पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत, हळदी कुंकू लागलेले तांदूळ घेऊ नयेत, तांदूळ अखंड असावेत. तर याचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्या अक्षता तुटलेल्या आहेत तर अशा म्हणजे अर्धे अर्धे झालेले तांदूळ तर अशा तांदळांचा आपल्याला वापर करायचा नाही. तांदूळ आपण जेव्हा शिवलिंगावरती अर्पण करतो तर याचे फळ आपल्याला निश्चितपणे मिळत असते. यानंतर दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपण तीळ जे आहेत तर ते अर्पण करू शकतो. आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य यावे, धनप्राप्ती व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की दुसऱ्या श्रावणी सोमवारी काळे तीळ जे आहेत तर ते शिवपिंडीवरती अर्पण करा. यामुळे भोलेनाथ जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असतात. यानंतर तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपण मूग जे आहेत तर ते अर्पण करू शकतो. मूग घेताना सुद्धा अखंड घ्यायचे आहेत. मुगाची डाळ जी आहे तर ती घ्यायची नाही, तर आपल्याला मूग घ्यायचे आहेत आणि या मुगाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. यानंतर चौथा श्रावणी सोमवार जो आहे तर या दिवशी आपण जव अर्पण करायचे आहेत. यामुळे अनेक दिवसापासून सुरू असलेल्या आपल्या ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आणि पाचवा श्रावणी सोमवार जो आहे तर या दिवशी तुम्ही सातू जे आहेत तर ते अर्पण करू शकता. सातू मिळाले नाहीत तर तुम्ही गहू जे आहेत तर ते अर्पण करू शकता. गहू जेव्हा आपण शिवलिंगावरती अर्पण करतो तर तेव्हा आपल्याला योग्य पुत्रप्राप्ती होत असते. आता या 5 सोमवारच्या 5 शिवामुठी आपण अर्पण करू शकतो, परंतु यासोबतच अजून काही गोष्टी अर्पण करू शकतो. त्यामध्ये आहे ते म्हणजे दही. शिवलिंगावरती दह्याने अभिषेक केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये परिपक्वता आणि संयम येतो. तर असे म्हटले जाते की दररोज जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती दह्याचा अभिषेक केला तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, मानसिक तणाव कमी होतो आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला यशाचे अनेक मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात. यानंतर आहे ते म्हणजे मध. मधाने अभिषेक करणे तर हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. शिवलिंगावरती मध अर्पण केल्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये गोडवा येतो, आपले मन जे आहे तर ते अध्यात्माकडे झुकते, तसेच दयाळू आणि परोपकाराची भावनासुद्धा जागृत होते. समाजामध्ये आपल्याला आदर आणि कीर्ती मिळते. त्यामुळे तुम्ही मधसुद्धा अर्पण करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे दूध. देशी गाईच्या दुधाचा अभिषेक हा शिवलिंगावरती करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे संतती प्राप्तीची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होते. त्यामुळे ज्यांना संतती प्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनी आवर्जून श्रावणी सोमवारी दूध जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करावे. यानंतर आहे ते म्हणजे उसाचा रस. उसाचा रस अर्पण केल्याने संपत्ती मिळते, जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये फायदा होतो आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच शिवपिंडीवरती पंचामृताचा जर अभिषेक केला तर आरोग्याची प्राप्ती होते, आजारपण दूर होतात आणि आपल्याला इच्छित असे फळ मिळत असते. तसेच तुम्ही केशरसुद्धा अर्पण करू शकता, यामुळे आपल्याला सुखशांती मिळते. साखर अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील जी काही गरिबी आहे तर ती दूर होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी वाढते. तसेच आपण चंदन जर अर्पण केले तर समाजामध्ये आपल्याला मानसन्मान मिळतो आणि आपण जर रुद्राक्ष शिवपिंडीवरती अर्पण केला तर ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत आहेत तर ते अडथळे जे आहेत तर ते नष्ट होतात आणि वैवाहिक सौख्य जे आहे तर ते प्राप्त होते. तसेच शमीच्या झाडाची पाने जर शिवपिंडीवरती अर्पण केली तर सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र जे शिवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्या कोणत्याही सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात असे ज्यांना वाटत आहे तर त्यांनी आवर्जून प्रत्येक श्रावणी सोमवारी मंदिरात किंवा घरच्या घरी शिवपिंडीवरती बेलपत्र हे आवर्जून अर्पण करायचे आहे.